भारत सरकारच्या नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत सांगली जिल्ह्यात नशेखोरीवर प्रभावी नियंत्रण ठेवण्यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनाकडून धडक कारवाई करण्यात आली. पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक माननीय कल्पना बारावकर यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला नशेच्या पदार्थांची विक्री करणाऱ्या संशयितांविरुद्ध सतत माहिती संकलन व कारवाईचे निर्देश देण्यात आले होते. या आदेशानुसार LCBचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष पथक तयार करण्यात आलं. बातमीदारामार्फत मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार रवी सिद्धाम पवार वय वर्ष 36 हा इसम सांगली रेल्वे स्थानकाजवळील लक्ष्मीनारायण पेठ ब्रिजजवळ नशेच्या गोळ्यांची विक्री करण्यासाठी येणार असल्याचं कळलं. सदर ठिकाणी राजपत्रित अधिकारी विनोदकुमार चव्हाण, नायब तहसीलदार, अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त जयश्री सवदती तसेच पोलिसांचं पथक पोहोचलं. काही वेळातच संशयित इसम पिशवी घेऊन येताना दिसला. त्यास तात्काळ ताब्यात घेण्यात आला आणि त्याचं नाव व गाव विचारलं असता त्याने आपली ओळख रवी सिद्धाम पवार, राहणार माकडवाले गल्ली, सांगली अशी सांगितली. पंचासमक्ष अंगझडती दरम्यान त्याच्याकडे नायट्रावेट 10 गोळ्यांची तब्बल 60 पाकिटं आढळून आले. पुढील चौकशी दरम्यान त्याने ह्या गोळ्या मुंबईतील प्रकाश मल्लू पवार याच्याकडून आणल्याचं कबूल केला व त्याच्या पुतण्यांचा रोहन पवार आणि साथीदार आर्यन कांबळे यांचा वापर कुरिअर म्हणून करत असल्याचंही मान्य केलं. यानंतर रोहन पवार, आर्यन कांबळे यांना अटक करून विश्रामबाग पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल ऐनापुरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाण्याचे अधिकारी करीत आहेत. ही कारवाई नशामुक्त भारत मोहिमेच्या प्रभावी अंमलबजावणीचा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातोय.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.